महाराष्ट्राचा आधुनिक शेती आणि वाढत्या यांत्रिकीकरणाचा वेग लक्षात घेऊन महसूल विभागानं अतिशय क्रांतिकारी आणि ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. आधुनिक कृषी अवजारांची ये जा सुलभ व्हावी तसंच शेतमाल योग्य वेळेत बाजारपेठेत पोहोचावा यासाठी बांधावरून जाणारे सध्याचे पारंपरिक अरुंद शेतरस्ते तीन ते चार मीटर म्हणजेच जवळपास बारा फूट करण्यात येणार आहेत. पारंपरिक शेत रस्ता बांधणीचा एकोणीसशे सहासष्टच्या निर्णयानंतर प्रथमच म्हणजे सुमारे साठ वर्षांनी महाराष्ट्राच्या आधुनिक शेतीसाठी हा निर्णय झाला आहे. या संदर्भातील शासन निर्णय देखील जारी करण्यात आला असून शेतरस्त्यांच्या जागांमधील अतिक्रमणासह भविष्यातील खरेदी विक्रीच्या वेळी अन्य शेतीविषयक वाद उद्भवू नयेत म्हणून शेतरस्त्यांची नोंद जमिनीच्या सात बारामध्ये होईल अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. हे शेतरस्ते जलदगतीनं पूर्ण करण्यासाठी अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसांमध्ये प्रकरण निकाली काढण्याबाबत शासन आदेश जारी केले आहेत असं सांगत शेतकऱ्यांना आधुनिक शेती आणि उत्पन्न वाढीसाठी या निर्णयाचा नक्की लाभ होईल असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केला. लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या लोककल्याणाचा समृद्ध वारशाची परंपरा महायुती सरकार पुढे नेत आहे असंही त्यांनी सांगितलं.